सोलापुरात सध्या बदल्याचं राजकारण सुरू आहे आणि आमने सामने आलेत आमदार Rohit pawar आणि गोपीचंद पडळकरांचे कट्टर कार्यकर्ते. यातूनच गुरुवारी सायंकाळी पडळकरांच्या कट्टर समर्थकाच्या अपहरणाची घटना घडली. पण या राजकीय वैमनस्याची सुरुवात कशी झाली, वादाचं खरं कारण काय होतं, या अपहरणामागील खरा सूत्रधार कोण होता, याचीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. आमदार गोपीचंद पडळकरांचा कट्टर कार्यकर्ता असणारा sharnu hande गुरुवारी सायंकाळी सोलापुरातल्या साईनगरमध्ये थांबला होता. त्याचवेळी अचानकपणे 4 ते 5 जण आले, शरणू हांडेस मारहाण करत घरासमोरूनच कारमध्ये घातलं आणि थेट कर्नाटक गाठलं. माहिती मिळताच पोलिसांनी कर्नाटकमधील झळकी गाठत शरणू हांडेची सुटका केली. त्यानंतर पुढे आलेल्या माहितीनुसार शरणू हांडेला राजकीय वैमनस्यातून किडनॅप करत मारहाण केल्याची माहिती समोर आली. आमदार रोहित पवारांचा समर्थक अमित सुरवसे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी शरणू हांडेचं अपहरण केल्याचं पुढे आलं. पोलिसांनी अमित सुरवसेसह 4 जणांना ताब्यात घेतलंय. पण शरणू हांडेच्या अपहरणाची बातमी हा हा म्हणता राज्यभरात पसरली आणि एवढी राजकीय वैमनस्यता कशी आणि कोणत्या कारणामुळे आली याबद्दल चर्चा सुरू झाली. या राजकीय युद्धाची सुरुवात होते 2021 पासून. आमदार गोपीचंद पडळकरांनी 2021 मध्ये सोलापुरात एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याचवेळी शरद पवारांवर सडकून टीका केली. त्याच रागातून राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असणाऱ्या अमित सुरवसेनं 2021 सालीच गोपीचंद पडळकरांच्या गाडीवर दगडफेक केली होती. याचा बदला म्हणून गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता शरणू हांडेनं मे 2025 मध्ये अमित सुरवसेला मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल केले. या घटनेनंतर sharnu hande आणि अमित सुरवसेंमधला वाद मिटवण्याचा प्रयत्न झाला होता. पण अमित सुरवसेच्या मनात मारहाणीचा आणि या अपमानाचा बदला घेण्याचा विचार काही केला गेला नाही. त्यातूनच अमित सुरवसेनं अपहरणाचं प्लॅनिंग आखत सुरुवातीला पुण्यातून भाड्याने कार घेतली. मित्रासह तो सोलापुरात आला आणि शरणू हांडेला घराजवळूनच शस्त्राचा धाक दाखवून अपहरण केलं. मोबाईलच्या लोकेशनवरून पोलिसांनी आरोपींचा ठाव ठिकाणा घेतला. त्यावरूनच कुणकुण लागताच एक पथक झळकीमध्ये गेलं आणि फक्त 4.5 तासांमध्ये शरणू हांडेची अपहरणकर्त्यांच्या तावडीतून सुटका केली.
अपहरणकर्ते जे मेन अक्युज्ड आहे amit surwase म्हणून, ते आणि ज्यांचे अपहरण झालेलं आहेत हांडे, हे दोन्ही वेगळ्या वेगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते होतं. आणि या इन्सिडेंटच्या स्पष्ट कारण काय आहे त्याबद्दल आता तपास चालू आहे. आता प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनला 2-3 महिने अगोदर हे विक्टीमनी अक्युजला मारहाण केलं अशा एक विषय आता समोर येत आहेत.
ते जुनी भांडण जे आहेत ते कारण असण्याच्या शक्यता आहेत, पण आमच्या सखोल चौकशी चालू आहे. त्यांच्याकडे जे गुप्ती आणि जे मोठे चाकूसारखं जे आहेत शार्प वेपन्स ते गाडीत होतं आणि त्यात विक्टीमच्या ताईला इंजुरी केलेल्या आहेत. त्यानुसार तेही वेपन आम्ही जप्त केलेलं आहे. अगदी 4-4.5 तासात एक मोठा घटना जे घडायची होतं ते टाळलेले आहेत आणि ते विक्टीमला आम्ही सुखरूप रेस्क्यू केलेले आहे.
शरणू हांडेवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मांडीवर खोल जखम झाली असून जवळपास 4 ते 5 टाके पडल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. अपहरण केल्यानंतर त्याला हात पाय बांधून गाडीत नेलं, गाडीतच हॉकी स्टिकने मारहाण केली असा दावा शरणू हांडेने केलाय.
अगोदर माझ्या पायाला कोयत्याने मार लावून मला अधू केले. मग गाडीत घातले आणि पाय बांधून लाथाबुक्क्याने वगैरे मारहाण करून मग तिथून जंगलातनं घेऊन गेले. मग वाट्यात येताना व्हिडिओ अमितचा व्यक्ती एका व्यक्तीला फोन लावला, म्हणला की असं असं रोहित दादांना मला व्हिडिओ कॉल करायला लावा ह्या नंबरवर. मग त्या नंबरवर व्हिडिओ कॉल आला. मग त्यांना सगळं माझं जखम वगैरे दाखवलं, जखम दाखवलं, मला मारहाण दाखवले. मग दाखवल्यानंतर त्याला रोहित पवारने म्हटले की त्या अमितचे माफी माग. मग मी म्हणलं माफी मी कशाला मागू. तेवढं म्हणल्यानंतर त्याने ह्याला मस्ती आहे, ह्याचं काम, ह्याला काम दाखवा म्हणून फोन कट केले.
आमदार गोपीचंद पडळकरांनी शरणू हांडेची भेट घेत विचारपूस केली आणि अपहरणकर्त्याच्या पाठीमागील लोकांना आरोपी करा म्हणत आमदार रोहित पवारांवर निशाणा साधला. तर रोहित पवारांनी SIT मार्फत तपास करा म्हणत पडळकरांना खुलं आव्हान दिलंय.
आवाज आवाज. हो, रोहित पवारचा वाघ आहे मध्ये. तुम्ही हे उद्योग राज्यभर केले 40-50 वर्षे, हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्र कुठं चालला, अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात, या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देताय, महाराष्ट्राच्या समोर सल्ले देताय. आणि त्यामुळे रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं. पोलिसांनी या गोष्टीमध्ये सिरियसपणे विचार करावा. जर कुणाचा कॉल आलाय, कोण व्हिडिओ कॉलवरती बोललं, हे लोकांच्या समोर येऊ द्या ना. आणि बाहेरची मुलं पुण्याची कशी काय लोक येत आहेत? हा जो सुरवसे आहे तो काय पुण्यापर्यंत एवढा काय त्याचा संपर्क असेल मला असं वाटत नाही. तो तर इथला सोलापूर मधला मुलगा आहे आणि त्याला तुम्ही कशाला पुढे करताय? त्याला तुम्ही बळीचा बकरा कशासाठी बनवताय?
तुम्ही जी सगळी मुलं पाठवलेली आहेत, गाडी कुठून आली, कशी आली आणि इथून कर्नाटकमध्ये घेऊन जाण्याचा प्लॅन काय? जिथं ती मुलं 3 गाडीतून उतरली आणि रेल्वे पुण्याला गेली, तिथून पुढं 4 तास लागणार आहे असं बोलत होते. ज्या स्पॉटला शरणूला घेऊन जायचं आणि त्याची हत्या करायची तो स्पॉट तिथून 4 तास पुढं आहे. हे कुणी ठरवलं, स्पॉट निश्चित कुणी केला, हे सगळं प्रकरण बाहेर येण्याची आवश्यकता आहे.
म्हणजे माऊली हळणवर जो आहे त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, तो पडळकरचा कार्यकर्ता आहे. आणि मग आज सकाळी पडळकरांच्या गाडीत बसल्यानंतर एक रणनीती ठरली होती की आता या विषयामध्ये रोहित पवारांना आपल्याला कुठं ते अडकवता येईल. आणि मग ही रणनीती जी गाडीत तिथं ठरली, त्यानंतर आपण जर बघितलं तर या माऊलीने कानामध्ये, हंडेच्या कानामध्ये जे सांगितलं आणि त्यानंतर अचानक हंडेली तिथं माझं नाव घेतलं. हंडेली काय सांगितलं की मी व्हिडिओ कॉन्फरन्स केला, नाही तर मोबाईलवर मी व्हिडिओच्या माध्यमातून बोललो. एक तर काल दुपारपासून मी कुठलाही फोन कोणाचाही तिथं घेतला नाही, कारण का मी छत्रपती संभाजीनगरमध्ये काही राजकीय कार्यक्रमासाठी आलो होतो. त्यानंतर मी आता अमरावतीला आलेलो आहे, मध्ये वाशिमला मी गेलो होतो, अशा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये होतो. आणि एक सांगतो, मी व्हिडिओ कॉल कोणाशीही करत नाही, मी घरच्यांशी सुद्धा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून बोलत नाही. मग हा कोण लागून गेला हंडे की ज्याच्याबरोबर मी व्हिडिओ कॉल तिथं केलाय? त्यामुळे पोलिसांना माझी विनंती आहे, खोलात जावा, SIT form करा, खरं काय हे लोकांसमोर तिथं हे आलंच पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने आमच्यावर तुम्ही जर कारवाई करत असाल, त्या ठिकाणी तुम्ही जर आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करत असाल, हंडेच्या कानामध्ये जाऊन रोहित पवारचं नाव घ्या असं तुम्ही तिथं सांगत असाल, तर आम्ही कोणाला काही घाबरत नाही. तुम्ही जी काय SIT करायची ती तुम्ही करा. तर बघा आता इथं हा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये माऊली आता त्या हंडेच्या कानामध्ये काहीतरी सांगतो. म्हणजे हे जे काय चालू आहे ना, कुठं ना कुठं तरी सरकारच्या माध्यमातून आम्ही जे काही सरकारच्या विरोधात बोलतोय, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. आम्ही कोणालाही घाबरत नाही. जी काही कारवाई करायची ती तुम्ही करा, पण ती कारवाई करत असताना जे काय खरं आहे ते लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. आणि हा जो सुरवसे नावाचा कार्यकर्ता आहे त्याच्यावर जे कलम लावले ते एवढे कडक कलम तुम्ही लावले असतील तर मग सुरवेसेला जी मारहाण झाली होती त्या मारहाणीच्या बाबतीत हंडेवर सुद्धा तुम्ही ती कारवाई करणार आहात का?
आमदार गोपीचंद पडळकरांच्या पवार परिवारावरील टीकेवरून अनेकदा याआधी वार पलटवार झालेत, पण राज्यातली राजकीय लढाई कशी जीवघेणी होत चालली आहे ते सोलापुरातील कार्यकर्त्यांमध्ये सुरू असलेल्या या टोकाच्या संघर्षावरून अधोरेखित झालंय. यशवंतराव चव्हाणांपासून सुरू झालेलं महाराष्ट्रातील सुसंस्कृत राजकारण आता मारहाण अपहरणापर्यंत आले, हेच दुर्दैव. या व्हिडिओ तिथंच थांबूयात. शरणू हांडेच्या अपहरणामागे कुणाचा हात आहे का? पवार पडळकरच नव्हे तर देशभरातील नेत्यांच्या लढाईत कार्यकर्ता भरडला जातोय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.